दत्त जयंतीनिमित्त खूप जणांना गुरुचरित्र पारायण करण्याची इच्छा आहे, परंतु कामाअभावी किंवा कामावर सुट्ट्या भेटत नाही किंवा इतर काही कारणांमुळे तुम्हाला जर का सात दिवसांचं गुरुचरित्राचं पारायण करणं शक्य नसेल तर तुम्ही तीन दिवसीय गुरुचरित्र पारायण नक्कीच करू शकतात. बघा, ज्यांना खूप इच्छा आहे गुरुचरित्र पारायण करायचं आहे आणि ज्यांना सात दिवस करणं शक्य नसेल त्यांनी तीन दिवसाचं गुरुचरित्राचं पारायण नक्कीच करायचं आहे. नमस्कार, shree swami samarth सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तीन दिवसाचं गुरुचरित्र पारायण कधी करायचं, किती तारखेला सुरुवात करायची, त्याचप्रमाणे नियम, अटी, वाचनाची वेळ आपण या संपूर्ण विषयाची माहिती पाहणार आहोत. तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा पण मी माझी व्हिडिओ टाकेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. आणि कमेंट बॉक्समध्ये shree swami samarth नक्की लिहा. बघा, दोन हजार पंचवीसमध्ये दत्तजयंती ही चार डिसेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी आली आहे. तुम्हाला जर का दत्त जयंतीनिमित्त गुरुचरित्र पारायण करायचं असेल आणि ते तीन दिवसाचं करायचं असेल तर तुम्ही दोन तारखेला या पारायणाची सुरुवात करू शकतात. दोन, तीन, चार, चार तारखेपर्यंत तुम्ही पारायण करायचं आहे. या पारायणाची सांगता तिसऱ्या दिवशी केली जाते, परंतु दत्त जयंतीनिमित्त आपण या पारायणाची सांगता पाच तारखेला करणार आहोत. मग तुम्ही तिसऱ्या दिवशी सांगता किंवा उद्यापन केलं तरी चालेल किंवा तुम्ही चौथ्या दिवशी उद्यापन केलं तरी चालेल. म्हणजेच काय, तुम्ही दोन तारखेला पारायणाला सुरुवात करा आणि दोन, तीन, चार या तीन दिवसात पारायण करून तुम्ही चार तारखेला सांगता केली तरी चालेल किंवा तुम्ही पाच तारखेला सांगता केली तरी चालेल. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे गुरुचरित्र पारायण जर का तुम्हाला सात दिवसाचं करायचं असेल तर ते तुम्ही केंद्रात करू शकतात, घरी देखील करू शकतात, परंतु तीन दिवसाचं पारायण करायचं असेल तर ते तुम्हाला घरीच करता येतं. केंद्रात तीन दिवसाचं पारायण केलं जात नाही, तुम्ही घरी करू शकतात. आता तीन दिवसाचं पारायण कोणी करायचं? बघा, स्त्री, महिला, पुरुष, विधवा महिला कोणीही हे पारायण करू शकतं. आता ज्यांनी सात दिवसाचं पारायण केलेले असेल अशांनीच तीन दिवसाचं पारायण करायचं आहे. जे नवीन स्वामी सेवेकरी असतील, जे नवीन भक्त असतील त्यांनी तीन दिवसाचं पारायण तुम्ही पहिल्यांदा करू नका, तुम्ही सात दिवसाचं पारायण केलं तरी चालेल. का तर बघा, आपण जे सात दिवसाचं पारायण करतो त्यामध्ये आपल्याला रोज दोन तास, कमीत कमी दोन तास ते वाचनाला रोज द्यावे लागतात. जर का तुम्हाला तीन दिवसाचं गुरुचरित्र पारायण करायचं असेल तर तुम्हाला रोज पाच ते सहा तास वाचायला बसावा लागेल. बघा, तुम्हाला रोज पाच ते सहा तास वाचायला बसावा लागेल. जे नवीन असतील त्यांना एखाद्या वेळेस सहा ते सात तास देखील वाचायला लागू शकतात. जर का तुमची तयारी असेल, एका बैठकीत बसून तुम्ही संपूर्ण वाचन करू शकत असाल तरच तुम्ही तीन दिवसाचं हे गुरुचरित्र पारायण करायचं आहे. बाकी नियम आपल्याला गुरुचरित्र ग्रंथात आपण गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करताना आपण जे नियम पाळतो तेच नियम आपल्याला तीन दिवसाचं गुरुचरित्र पारायण करताना नियम पाळायचे आहे. नियम कुठलेच वेगळे नाही, फक्त तुम्ही तीन दिवस तुम्हाला कोणते कोणते अध्याय वाचायचे आहे ते मी तुम्हाला शेवटी सांगणार आहेच. फक्त तुमची एका बैठकीत बसून पाच ते सहा तास एका ठिकाणी बसण्याची तयारी असेल तरच तुम्ही हे तीन दिवसाचं गुरुचरित्र पारायण करायचं आहे. आता ज्यांनी सात दिवसाचं पारायण केलं असेल ते तीन दिवसाचं पारायण करू शकतात, कारण त्यांना वाचण्याचा स्पीड असतो किंवा बसण्याची त्यांची तयारी असते. आता तीन दिवसाचं पारायण कसं करायचं? आता हे पारायण तुम्ही कोणत्याही महिन्यात कधीही करू शकतात. बघा, कोणत्याही महिन्यात कधीही तुम्ही तीन दिवसाचं पारायण करू शकतात. जर का दत्त जयंतीनिमित्त करायचं असेल तर तुम्हाला दोन डिसेंबरला पारायण करायला सुरुवात करायची आहे आणि चार डिसेंबरला सांगता करायची आहे किंवा तुम्ही पाच डिसेंबरला याचं उद्यापन केलं तरी चालेल. आता उद्यापन देखील आपण इतर वेळेस जसं करतो तसंच उद्यापन आपल्याला करायचं आहे. त्या दिवशी आपल्याला तुम्ही तिसऱ्या दिवशी करणार असाल तर तिसऱ्या दिवसाचं तुम्हाला वाचन संपूर्ण करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला नैवेद्य करायचा आहे. नैवेद्यामध्ये वरण, भात, भाजी, चपाती, एखादा गोड पदार्थ, घेवड्याची शेंगाची भाजी आपल्याला याचा नैवेद्य करून आपल्याला ग्रंथाला, दत्तगुरूंना, स्वामी समर्थांना आणि आपल्या कुलदेवीला नैवेद्य दाखवून आरती करून आपल्याला उपवास सोडायचा आहे आणि आपल्याला याचं उद्यापन करायचं आहे. बघा, तुम्ही जर का उपवास धरला असेल तर तुम्हाला पाच तारखेला सांगता करायची आहे आणि जर का तुम्ही उपवास धरत नसाल तर तुम्हाला चार तारखेला सांगता करायची आहे. आता हे पारायण करत असताना आपल्याला जेवणाचे देखील तेच नियम पाळायचे आहे. तुम्ही जे नियम आपल्याला मांसाहार करायचा नाही, कांदा लसूण खायचं नाही, त्याचप्रमाणे तिखट मसाल्याचे पदार्थ खायचे नाही, शेंगदाण्याचं कूट, शेंगदाण्याचं तेल खायचं नाही, एक धान्य आपल्याला तीन दिवस खायचं आहे, द्विदल धान्य म्हणजेच डाळी साळी आपल्याला खायचे नाही, वांग्याची भाजी खायची नाही. तुम्ही सर्व प्रकारच्या पालेभाज्या, दूध, चहा, कॉफी, दही, ताक ह्या गोष्टी, फळे या गोष्टी घेऊ शकतात. त्याचप्रमाणे गादीवर झोपायचं नाही. तुम्हाला खाली एखाद्या बेड सतरंजीवर किंवा तुम्हाला चटईवर तुम्हाला तीन दिवस झोपायचं आहे. त्याचप्रमाणे परान्न तुम्हाला ह्या तीन दिवसात घ्यायचं नसतं. तर जे नियम आपण गुरुचरित्राचं सात दिवसाचं पारायण करताना जे नियम पाळतो तेच नियम आपल्याला या ठिकाणी पाळायचे आहे. फक्त आपल्याला हे पारायण तीन दिवसात करायचं असतं. आता तीन दिवसात आपल्याला किती अध्याय वाचायचे आहे? पहिल्या दिवशी आपल्याला एक ते बावीस अध्याय वाचायचे आहे, दुसऱ्या दिवशी तेवीस ते तेहतीस अध्याय वाचायचे आहे आणि तिसऱ्या दिवशी चौतीस ते त्रेपन्न अध्याय वाचायचे आहे. बघा, आपण वाचन करत असताना आपण पूजा मांडणी करायची आहे. संकल्प पहिल्या दिवशी सोडायचा आहे. आदल्या दिवशी चार कुत्रे आणि एक गाय यांना पोळी खाऊ घालायची आहे. वाचन करायला बसताना आपल्याला ज्या सेवा आपण गुरुचरित्राचं पारायण करताना करतो त्याच सेवा अगोदर करून घ्यायच्या. तुम्हाला स्वामी स्तवन वाचायचं आहे, गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे, एक माळ गायत्री मंत्र आणि एक माळ तुम्हाला shree swami samarth मंत्र या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला वाचनाला सुरुवात करायची आहे. वाचन करण्याच्या अगोदर पोथीला नमस्कार करा, गंध अक्षदा फुल अर्पण करा आणि वाचन झाल्यानंतर तुम्हाला ग्रंथ बंद करायचा आहे आणि तुम्हाला ब्लाऊज पीसने तो ग्रंथ झाकून ठेवायचा आहे.
आता यात आपल्याला ग्रंथ उचलायचा नाही, ग्रंथावर बोट ठेवून वाचायचं नाही, ग्रंथ आपल्याला हलवायचा नाही, ग्रंथाची पूजेची मांडणी आपल्याला हलवायची नाही, बसायला आपल्याला एकच आसन घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला वाचनाची एक वेळ निश्चित करून घ्यायची आहे आणि त्याच वेळेला तुम्हाला वाचनाला बसायचं आहे. गुरुचरित्र ग्रंथाचं वाचन आपण अगदी सकाळी तीन ते चार वाजेपासून दुपारी चार वाजेपर्यंत करू शकतो. फक्त दुपारी बारा ते साडेबारा या वेळेत आपल्याला कोणतंही वाचन करायचं नाही. आता हे वाचन करण्यासाठी आपल्याला पाच ते सहा तास लागणार आहे. मग अशा वेळेस तुम्ही सकाळी लवकर उठून चार वाजता पाच वाजता वाचनाला सुरुवात करू शकतात, जेणेकरून तुमचं वाचन हे बाराच्या आत कंप्लीट होईल. आता ज्यांचं वाचन कंप्लीट होणार नाही किंवा चुकून कंप्लीट होणार नाही त्यांनी बारा ते साडेबारा थांबून घ्यायचं आहे आणि बाकीचं राहिलेलं वाचन साडेबारा नंतर वाचायचं आहे. शक्यतो आपलं वाचन बारापर्यंत पूर्ण होईल या हिशोबाने तुम्ही वाचायला बसायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे वाचन चार वाजेपर्यंत करायचं असतं. चार वाजेनंतर गुरुचरित्र ग्रंथाचं वाचन केलं जात नाही, परंतु एखाद्या वेळेस एखाद्या दिवशी चुकून आपल्याला चारचे पाच वाजले तर चालू शकतात. एखाद्या टायमाला आपल्याकडनं चूक होत असेल तर चालू शकते, कारण काही वेळेला आपल्याकडनं ह्या गोष्टी होऊ शकतात. चारच्या ठिकाणी साडेचार पाच आपल्याला वाचायला वाचू शकतात वाजू शकतात, परंतु अगदी सहा सात वाजेपर्यंत आपल्याला हे वाचन करायचं नाहीये. वाचन करताना मध्येच उठायचं नाही, कोणाशी बोलायचं नाही, मोबाईलवर बोलायचं नाही. आपलं लक्ष आपलं लक्ष फक्त आपण जे शब्द वाचत आहोत, जी ओळ वाचत आहोत यावर पाहिजे. वाचताना एक एक शब्द आपल्याला समजेल या पद्धतीने वाचन करायचं. वाचन करायचं म्हणून करायचं नाही, मोठ्याने ओरडून वाचायचं नाही किंवा अगदी हळू आवाजात देखील आपल्याला वाचन करायचं नाही. अगदी श्रद्धेने पूर्ण मनापासून आपल्याला हे वाचन करायचं आहे. त्याचप्रमाणे बघा, अध्याय वाचताना बऱ्याच जणांचा कमेंट्स येतात की आम्ही अर्धे अध्याय सकाळी वाचले आणि अर्धे दुपारी वाचले तर चालेल का? बघा, असं चालत नाही. गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण आपल्याला एका बैठकीतच करायचं असतं, त्यामुळे शक्यतो दोन वेळेस बसून तुम्ही वाचन करू नका. जर का एखाद्या महिलेला लहान बाळ असेल आणि जर का ते मधी रडलं उठलं, त्याला घ्यावा लागत असेल तर तुम्ही थोड्या वेळ त्याला घेऊ शकतात, त्याला शांत करून पुन्हा तुम्ही स्वामींना क्षमा प्रार्थना मागून पुढचं वाचन तुम्ही कंटिन्यू करू शकतात. आता पाच ते सहा तास वाचन करायचं म्हणजे एखाद्याला वॉशरूमला जर का जायचं असेल तर तुम्ही वॉशरूमला जाऊ शकतात. आल्यावर हातपाय स्वच्छ धुवून घ्या. बऱ्याच ठिकाणी आंघोळ करून वाचन करायला बसलं जातं. तुम्हाला जे शक्य असेल ते करा. हातपाय धुवत असाल तर गोमतीर पाणी थोडंसं आपल्या अंगावर शिंपडून घ्या आणि मग पुढच्या वाचनाला सुरुवात करा. जर का एखादे वयोवृद्ध वाचन करत असतील तर त्यांना एकाच बैठकीत वाचन करणं शक्य नाही, मग अशा वेळेस तुम्ही थोडंसं उभं राहा, खाली बसा, थोडेसे हातपाय तुम्ही हलवू शकतात. त्याचप्रमाणे ज्यांना खाली बसून वाचन करणं शक्य नाही त्यांनी खुर्चीवर बसून या ग्रंथाचं वाचन केलं तरी चालणार आहे. आता जर का आपल्याला वाचन करण्यासाठी बघा, काहींना जेवण केल्याशिवाय वाचता येत नाही, काही खाल्ल्याशिवाय वाचता येत नाही. मग तुम्ही सकाळी थोडंसं ब्रेकफास्ट, थोडंसं काहीतरी खाऊन घ्या. तुमची गोळ्या औषधाची वेळ असेल तर त्या टायमाला तुम्ही गोळ्या औषधं देखील घेऊ शकतात. असं नाही की आपण गोळ्या औषधांची वेळ चुकवायची आणि आपण फक्त हे वाचन करायचं. हे वाचन आपण आपल्यासाठी करत असतो. देव किंवा स्वामी किंवा दत्त आपल्या दत्तगुरू आपल्याला म्हणत नाही की तू तुझं सगळं सोड आणि फक्त माझं वाचन कर. बघा, आपली तब्येत, आपलं आरोग्य बघून आपल्याला ह्या गोष्टी करायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्याला एका बैठकीत बसून हे वाचन करणं शक्य असेल त्यांनीच तीन दिवसाचं गुरुचरित्र पारायणाचं वाचन करायचं आहे. अन्यथा तुम्ही सात दिवसाचं पारायण हे करू शकतात. त्याचप्रमाणे आपल्याला शक्य झाल्यास आपण रोज रात्री गुरुचरित्राचं पारायण झाल्यानंतर विष्णू सहस्रनाम स्तोत्राचं पठण करायचं आहे किंवा मोबाईलवर तरी ऐकायचं आहे.